महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यक्रमाला जाण्याचा योग येतो. सुरुवातीला वाटलं की एवढं मोठं सभागृह का निवडलं. बरुवांजी आणि माझे संबंध खूप घनिष्ठ आहेत. त्यांनी मला सांगितलं की 350 व्यक्तींनाच निमंत्रण दिलं आहे, त्यापैकी 300 व्यक्ती इथं उपस्थित आहेत. रास किती आहे ह्याच्यापेक्षा कस किती आहे हे समोरच दिसलं मला. त्यामुळं कार्यक्रम लांबत चालला, बरीच मंडळी उठत चालली. एक तर मला कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून बोलवतात, नाही तर कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून बोलवत आहेत. आम्हाला मात्र शेवटपर्यंत बॅटिंग करावं लागते. आणि बऱ्याच ठिकाणी मी सांगितलं की सगळ्यात शेवटी येणारा प्लेयर हा मॅच विनर होऊ शकतो, कारण मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा शिष्य आहे. त्याच्यामुळं असो, मगवापासून अनेक सत्कार चालू होते. आयुष्यामध्ये एम नसेल तर त्या माणसाला जीवनाला काही अर्थ नाही, म्हणून एम फाउंडेशनच्या कार्यक्रमाला मला यायला भाग्य लाभलं. मीच भाग्यवान आहे की अशा कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. राज्याभिषेक सोहळ्याचा जो कार्यक्रम असतो, 350 वर्ष झाले साजरा करत असताना अनेक डोळ्यांच्या समोर अनेक संकल्पना होत्या, पण अभिनव संकल्पना घेऊन aim's फाउंडेशननी आज हा जो कार्यक्रम घेतला आहे. गाडीमध्ये येत असताना माझा मॅनेजर आहे आणि तो स्वयंसेवक आहे. भारताचं भ्रमण करत असताना त्यांनी परचुरे काकांचा काही प्रवास मला सांगितला आणि ते म्हटले मला स्मिता काकूंचेच ते मिस्टर काही माहीत नाही मला, अशा पद्धतीचे ते बोलले आणि त्याचा प्रत्यय मला आला. ज्या माणसाने टोलचा एक नवा अध्याय संपूर्ण भारतामध्ये आणला ते असे परचुरे काका. या कृषी विभागाचे जॉईंट डायरेक्टर ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं, साहेबरावजी दिवेकर, सलीम शेख यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. म्हणजे अशी माणसं तुम्ही निवडले सोपं नाही. अस्सल लिखित मराठी भाषेमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रभाव दाखवला आपला. उक्ती आणि कृती याची दोन्ही जोड मला त्या माणसामध्ये दिसली. अशी माणसं आम्ही अगदी हेरून ठेवतो, निवडून ठेवतो. महाराष्ट्राच्या पटलावरती काम करत असताना अशा माणसाची गरज आहे. त्यामुळं माझे मित्र मराठवाड्यात सामूहिक विवाह सोहळ्याची ते डॉक्टर नसले तर त्यांना PhD प्रदान करावे अशा पद्धतीचे त्यांनी बालाजी पाटील, अमोल पाटील, कृषी सहाय्यक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषजी जाधव, अमोलजी निडोदे माझे मित्र आहेत आणि फपागिरे सर, मंगेशजी झोलेंनी कामगार सहयुक्त असताना एक धडाडीचा अधिकारी मला त्यांच्यामध्ये बघायला मिळाला. या कार्यक्रमाचं निमंत्रण मला कदाचित आमच्या गावचे भूमिपुत्र रायते सरांमुळं मिळालं असेल, तसे माझे मित्र रायते सर, संजयजी कांबळे. शेवटला जे नाव घेतो आहे ते मुद्दाहून उशिरा घेतो आहे, कारण आपण सूत्रसंचालन करत असताना जे सांगितलं की एकाच वेळेस किडनी आणि लिव्हर ट्रान्सप्लांट होऊन हा माणूस सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी लढतोय. तुमचा आयडॉल जरी असले तर त्यांचं ऑपरेशन जितक्या वेळ होतं तितक्या ऑपरेशनच्या थिएटरच्या बाहेर मी स्वतः उभा होतो वोकार्ड हॉस्पिटलला. आणि मी देवेंद्रजींनी मला सांगितलं होतं, माणसाची प्रचिती त्याच्या कामातून होते. मी आजपर्यंत बब्रुवानजी तुमचा एकच गुण समजायचो की माझ्याकडे फाईलचा गट्टा घेऊन येणे, 2-2 तास बसणे, करोडो रुपये नेणे, परंतु पाणीदार माणूस म्हणून तुमची असलेली ओळख कायमस्वरूपी मराठवाड्याच्या भूमीमध्ये माझ्या हृदयात निश्चित असेल. त्याचं कारण आहे, माझा आणि तुमचा प्रवास वेगळा नाही आहे. मराठवाड्याच्या भूमीमध्ये काम करत असताना सगळ्यात कॉमन प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख झालो, देवेंद्रजींचा OSD झाल्याच्या नंतर मी आपलं स्टेटस म्हणजे आपलं ते चर्चगेटच्या बाजूला जे आपलं तुषार गेस्ट हाऊस आहे त्या गेस्ट हाऊसवर होतो आणि कॉक सुरू केला. 1 मिनिटामध्ये 15 लिटर पाणी ज्यावेळेस आलं त्यावेळेस मला वाटलं 1 तास जरी आम्ही वाट बघितलं तर 15 लिटर पाणी आम्हाला हापसून येत नव्हतं. त्यामुळं मी माझं गाव पाणीदार करायचा निर्णय घेतला आणि माझ्या गावामध्ये इन्फ्लुअन्स वापरून 11 बंधारे मी त्यावेळेस केले. आज 60 फुटापर्यंत पाण्याची पातळी आहे. त्यामुळं मला तुमचा अभिमान आहे की एक गाव पाणीदार करण्यासाठी मला किती अडचणी आल्या, परंतु तुम्ही 200 पाझर तलाव, 42 साठवण आणि 25 KTवर आणि मला वाटतं 100 बर म्हणजे CD म्हणजे जे कॉन्क्रीट बंधारे आहेत अशा पद्धतीचं केलं. मनपूर्वक तुमचं त्याचं कारण आहे, माणूस आजारातून उठल्याच्या नंतर एक तर तो घर सांभाळतो, दार सांभाळतो, परंतु सामान्य माणसाच्या हितासाठी लढणारा खरा लोकप्रतिनिधी जो कृतीतून उक्तीतून साध्या विचाराने साध्या कपड्यात राहून उच्च विचाराचे विचार समाजाला काहीतरी आपण देतो, म्हणून मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मुळामध्ये जी जी माणसं ज्यांचं पुरस्कार मिळाले त्यात सगळ्यांचं वैशिष्ट्य सांगत असताना मला खूप आनंद वाटला शेख साहेबाचा की खड्डेमुक्त महाराष्ट्राची जबाबदारी लवकर त्यांच्यावर पडेल असं मला वाटतंय, कारण वॉटर पर्क्युलेशन खड्ड्याच्या मार्फत करावं एवढं चांगलं काम केलं आहे. सुरुवातीला संजय जाधवजींनी जे प्रेझेंटेशन केलं, संजय जाधवजीच ना, सॉरी संजयजी कांबळे, मला विषय खूप आवडला. मी माझ्या गावामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त निधी दिला.
तीर्थक्षेत्रामधून रोड केला. महाराष्ट्रातलं पहिलं गाव आहे की ज्या ठिकाणी 2 गार्डन आहेत पर्यटनमधले. गावाला कुठल्या गार्डन नसतात, मानले आणले. PSC अद्ययावत केली आहे, मुख्यमंत्री पेयजल योजना आणली आहे. गावामध्ये काही असं ठेवलं नाही, लाईटचे प्रकल्प आणले, म्हणजे बेसिक गरजा पूर्ण आणल्या. पण मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की माझं गाव आज कचरा आहे. गावामध्ये कचऱ्याचं कसलंच नियोजन नाही, जिकडं बघावं तिकडं कचरा, जिकडं बघावं तिकडं कचरा. पण याला जबाबदार कोण? आम्हीच. आमच्याकडे यंत्रणा नाही, असलेली यंत्रणा कमकुवत पडते. मी बारकाईने सगळ्या गोष्टी बघत होतो. असाच अभ्यास करायचा म्हणून वेंगुर्ल्याला गेलो होतो आणि वेंगुर्ल्याला महाराष्ट्रातलं नंबर 2चा प्रकल्प आहे. तिथं ब्रिकेट म्हणजे बायोकोलची मशीन, मी स्वतः ओनर आहे, 20-22 वर्षापासून मी स्वतः बायोकोल प्रॉडक्ट करतो, मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्या ठिकाणी त्या कचऱ्यापासून बायफर्गेट करून बायोकोल बनवला जातो. तिथलं प्लास्टिक त्या गावच्या रस्त्याच्या डांबराच्या ह्याच्यामध्ये ते वापरलं जातं. अत्यंत असे रस्ते आहेत. म्हणून तुमचा मी बारकाईनं अभ्यास करतो, तुमचं युटिलायझेशन कुठं करता येईल. माझ्यासारखा माणूस छोटा आहे, परंतु मी चांगल्या पद्धतीनं कुठंतरी प्रेझेंटेशन करू शकतो एवढं निश्चित आहे. मला आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी आवर्जून बोललं असे स्वागत अध्यक्ष गुरुप्रसादजी हुंडेकर, तुमचं खरं सांगू का, गुरुचा प्रसादच आहे तुम्हाला, कारण तुमचं जे प्रकटीकरण होतं, सादरीकरण होतं आणि लोकांना आपलेसे करण्याचा जो भाव होता, तुमचं सुरुवातीचं जे प्रास्ताविक बघत होतो त्यावेळेस मला खूप आनंद वाटला. AIMचा एवढा मोठा बायोडाटा वाचत असताना आजपर्यंत कन्याकुमारी ते काश्मीर अशा पद्धतीच्या अनेक यात्रा बघितल्या, परंतु दीक्षाभूमी ते ज्ञानभूमीचा तिरंगा यात्रा मात्र मनाला भावली. तुमचं मनपूर्वक स्वागत. तुमचं काम एवढं मोठं आहे, परंतु 350वा शिवराज्याभिषेक कसा असावा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवराज्याभिषेक साजरा होत असताना लातूरचा हा शिवराज्याभिषेक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद घेतला जाईल एवढं मात्र खात्रीपूर्वक सांगू शकतो. खरं म्हणजे मला सुरुवातीला कळालंच नाही की मला का बोलावलं, आयुष्मानचा प्रमुख म्हणून बोलावलं का छत्रपती शिवराज्याभिषेकानिमित्त संपूर्ण भारतामध्ये एक ट्रेकर म्हणून मी सगळीकडे जातो, कदाचित त्याच्यामुळे बोलवलं. पण तुम्हाला एक सांगू, मी ऑर्गॅनिक फार्मर आहे, गेली 8 वर्ष झालं, आजही माझ्या गाडीत भाजीपाला आहे जो मी आता मुंबईला घेऊन जातो, दिल्लीलाही तोच भाजीपाला घेऊन जातो. लक्षात घ्या, माणसं करोडपती झाले, अब्जाधीश झाले, हे झाले, पण ते रोगी पडतायत, आजारी पडतायत, त्यावेळेस माणसाला खरी किंमत कळते. सुरुवातीला एअरपोर्टला माझी बॅग चेक केली जायची, वेडा माणूस आहे काय, सुरुवातीला खोबरं नारळ वगैरे हे काढून टाकण्यात आलं की ते म्हटले तुम्हाला ते लगेजमध्ये टाकावं लागेल. परंतु मी भांडलो, त्यांना म्हटले माझं घरचं आहे, सोन्यापेक्षा जास्त मोल आहे याला, 8 वर्ष मेहनतीने केलं आहे, माझं वॉटर सध्या मी टेस्टिंग करून घेतलं का, ह्याच्यामध्ये काही पेस्टिसाईड आहे, याच्यामध्ये काही केमिकल्स आहेत का, 8 वर्षाची प्रचंड मेहनत उभा केली. मला स्वतःचा खाण्याचा भाजीपाला, माझे फ्रूट्स, माझं धान्य, माझं कडधान्य, माझं तेलाचे प्रॉडक्ट, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या शेतामध्ये पिकतायत, म्हणून मी खरा श्रीमंत आहे असं म्हणतो. त्याच्यात निरोगी राहण्याचं सगळ्यात मोठं साधन. मला खूप आनंद वाटला. परचुरे काका, तुमचा उत्साह एवढा वाटला की निश्चित तुम्ही सकाळी पहाटे 3:30ला उठता. मी कुठेही जगामध्ये असलो तर सकाळी 5-5:30ला उठतो, व्यायाम करतो, कारण स्वतःचं शरीर खूप चांगल्या पद्धतीनं राहिलं पाहिजे. बब्रुवानजी, तुमचा ज्यावेळेस मी कदाचित माहीत नाही मला, माझ्या कार्याच्या अनुभवातून मी शिकलो काय मला माहीत नाही, ज्यावेळेस तुम्ही तब्येत बरोबर नव्हती त्यावेळेस तुमचा हात हातात घेतला की तो हात थंड लागायचा, आता मात्र तो हात खूप चांगला गरम लागतोय, म्हणजे तुम्ही अतिशय प्रकृतीने व्यवस्थित आहात. ही एक कला आहे, तुम्हाला माहीत नाही. हात हातात दिल्याच्यानंतर बऱ्याच माणसाला कळतं की समोर काय आजार आहेत किंवा काय आहेत. सुदैवानी मला कशी प्राप्ती झाली माहीत नाही, पण मला बऱ्याचशा गोष्टी शेक हँडमध्ये कळतात की माणूस पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, त्याचे शेक हँड देण्याची पद्धत वगैरे. असो, छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेकानिमित्त आपण ठेवलेल्या ह्या कार्यक्रमाला छत्रपतींच्या वरती नाही बोललं तर ह्या कार्यक्रमाला न्याय दिल्यासारखा होणार नाही. छत्रपती शिवरायांचे अनेक गुण, त्यातला तुम्ही जो शेतीचा गुण जो घेतला आहे त्यावरती तुम्ही हे करताय. पण 711 साली छत्रपती शिवराय नसताना, म्हणजे इसवी सन 17, मुहम्मद बिन कासिमने आक्रमण केलं होतं. ह्या संपूर्ण भारतावर आक्रमण केलं होतं, अखंड भारतावर आक्रमण केलं. पहिले लाखो शहीद त्यावेळेस भारताने गमावले. आम्ही हौतात्म्य पत्करलं. माझा आयडॉल अटल बिहारी वाजपेयी एका ठिकाणी म्हणतात की भारतीयांना पराक्रमाची सवय तर निश्चित आहे, पण हौतात्म्याची आहे. पण छत्रपती शिवरायांचा जन्म झाल्याच्या नंतर मात्र ही विजयाची परंपरा मात्र कायम राहिली. म्हणून छत्रपती शिवराय वॉज अ ग्रेट आणि he is also is great, आताही ग्रेट आहेत. म्हणजे जनरली अटल बिहारी वाजपेयी मूल्यमापन करत असताना फार चांगल्या पद्धतीनं कुणाचं मूल्यमापन करतात. मुळामध्ये जगामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण झालं छत्रपती शिवरायांमुळं. 6 जून 1674ला ज्यावेळेस शिवराज्याभिषेक झाला, तत्पूर्वीचा इतिहास मात्र वेगळा होता. 1336 साली जे हरिहर आणि बक्कराय या दोघांनी मिळून ज्या पद्धतीनं आपलं हम्पीला साम्राज्य निर्माण केलं, हिंदवी साम्राज्य. मी आता 2 ठिकाणचा प्रवास करून आलो मागच्या याच्यामध्ये. 9 डिसेंबरला मी जिंजीला गेलो होतो, स्वराज्याची दुसरी राजधानी, आणि गेल्या वर्षी मी हम्पीला गेलो होतो. कारण इतिहास जाणायचा असतो, प्रॅक्टिकली तुम्हाला तिथं जावं लागतं. इतिहास बोलतो. मी अनेक ठिकाणी ज्या ज्या वेळेस मला काहीतरी माझ्या आयुष्यामधली माझी कोंडी फोडायची असेल तर मी पन्हाळ्याला जातो, आणि जर इतिहास निर्माण करायचा असेल, काहीतरी अद्भुत करायचं असेल तर मी प्रतापगडाला आवर्जून जातो. मला तिथून प्रेरणा मिळते. छत्रपती शिवरायांचा प्रत्येक दगड आपल्याला बोलतो. त्यामुळं या 2 ठिकाणचा प्रवास करून आलो. खरं म्हणजे त्यातलं 10% सध्या शिल्लक नाही हम्पीला, पण हम्पी पाहायला 3 महिने लागतात मिनिमम.
3 महिने. जगामधलं सगळ्यात मोठं साम्राज्य हिंदवी साम्राज्य त्या ठिकाणी तयार झालं. हे दोन हरिहर आणि या दोन भावांनी ज्या पद्धतीनं हे राज्य उभा केलं ते अप्रतिम होतं आणि हे राज्य तब्बल 200 वर्षाच्या आसपास चाललं. आणि ज्यावेळेस 1565 साली राजा रामदेव हा राजा होता, त्यावेळेस सुलतानांच्या मनामध्ये वाईट आलं आणि कधी नाही ते कुतुबशाही, आदिलशाही, बेरीजशाही या सगळ्या शाही एकत्र आल्या आणि 1556मध्ये ज्या पद्धतीने युद्ध झालं, राजा रामदेव हे वयस्कर होते पण 30 वर्षाच्या मुलासारखे लढत होते, पण ते धारातीर्थी पडले आणि तब्बल 6 महिने हिंदू साम्राज्यावरती अनवणीत अत्याचार करण्याचं पाप सुलतानांनी केलं. इतिहासातली सगळ्यात कलंकित घटना, राजा रामदेवाचं जे एक आदिलशहानी त्यांचं शिर स्वतःकडे नेलं होतं, जे निजामशहानं ते कट केलं होतं आणि ते शिर पूर्ण काढून एका नालीच्या समोर लावलं होतं. किती क्रूरता असेल. आणि अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि ही हिंदवी स्वराज्याची परंपरा आजपर्यंत देखील कायम आहे. मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. आजच्या ह्या काळामध्ये आम्ही जिवंत आहेत, या घटना विसरण्यासारख्या नाही आहेत. 500 वर्ष झालं, 76 लढाया झाल्या, 76, 77वी लढाई माननीय पंतप्रधान मोदीजींनी जिंकली आणि आमच्या अस्मितेची स्मिता प्रभू श्रीरामाच्या माध्यमातून इथं आम्हाला बघायला मिळाली, म्हणून आम्ही भाग्यवान आहेत. त्यापेक्षाही आज मी भाग्यवान दोन गोष्टीमुळे, स्टॅच्यू देत असताना किंवा तुम्ही मोमेंटो देत असताना दोन गोष्टीचा मला बारकाईने खूप अभ्यास करावा वाटला. एक तर प्रभू श्रीरामाचा आयुध घेऊन असलेला फोटो, आयुध घेऊन असलेला फोटो मला खूप आवडला. तो आमच्यासाठी इन्स्पायरेशन करण्यासारखा आहे, आमच्या प्रत्येक मोमेंटोमध्ये सगळ्यात जास्त इन्स्पायर करण्यासारखा आहे. अमोलदादांना तुम्ही जाताना एक स्टॅच्यू, एक मोमेंटो दिला, त्यावरती जगाला शांततेची शिकवण देणारे गौतम बुद्ध होते आणि तिथं भारत मातेचं देखील होतं, म्हणून दोन्ही संयुक्तिक प्रयोग करण्याचं गुरुप्रसाद ही तुझी कल्पना अप्रतिम आहे. त्यामुळं तुमचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती शिवरायांची प्रेरणा तुम्हाला एक सांगू, 1674 साली जरी शिवराज्याभिषेक झाला असेल तर बुंदेलखंडचा युवराज छत्रसाल स्वतः त्यांना भेटायला आला होता. मला तुमच्याकडे नोकरी द्या, कुठली तरी नोकरी मला द्या, कारण मी मुघलांची चाकरी करून थकलोय. त्यावेळेस स्वत्व निर्माण करत असताना छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या कमरेची तलवार त्याच्या हातात दिली. अरे मुघलांचा खात्मा कर आणि स्वतःचं राज्य निर्माण कर. 1672 साली बुंदेलखंडचं राज्य छत्रपती शिवरायांच्या प्रेरणे झालं. तुम्ही आसामात जा, त्या ठिकाणी चक्र ध्वजसिंह नावाचा होता, त्यांनी गनिमी काव्याने मुघलांना सळो की पळक. सराईघाटची लढाई इतकी जबरदस्त होती, लाचित बुकन मृडबुकन म्हणून ह्यांनी ती लढाई लाखो मुघलांना धूळ चाकली. ते केवळ छत्रपती शिवरायांच्या प्रेरणे म्हणून आपला राजा जगामध्ये आदर्श ठरला. कारण हिंदवी स्वराज्याची संकल्पना अनेक राज्यांनी घेतली आणि अनेक राज्य तयार झाली, पण हिंदवी साम्राज्यासारखं कुठलंही राज्य हे जगामध्ये होऊ शकत नाही. मी प्रतापगडला मध्यंतरी गेलो होतो. आमची ट्रेकिंग होती 3 दिवसाची, मकरंदगड, प्रतापगड, रायरेश्वर आणि आणखीन एक कुठला तरी गड. आणि पार गावात आमचा मुक्काम होता पायथ्याशी. पार गावाच्या थोडंसं मकरंदगडला जात असताना आज शिवकालीन छत्रपती शिवरायांनी बांधलेला पूल आहे. असे कित्येक जे पूल बांधता ना, ओव्हरब्रिज, मोठे ब्रिज, उड्डाण पूल वगैरे, ह्याला थोबाडीत मारेल अशा पद्धतीचा तो पूल आहे. इथं ताबडतोब पूल 150 ढासळतात, 400 वर्ष झालं. छत्रपती शिवरायांची रस्ते निर्मितीची संकल्पना असू द्यात, जलसंधारणाचं काम असू द्यात, शिवकालीन साठवण योजना पाण्याची. अरे छत्रपती शिवरायांनी कशावरती काम नाही केलं? राजा हा युद्धातच पारंगत नव्हता, शस्त्रातच पारंगत नव्हता, तो रस्ते निर्मितीत पारंगत होता, जलनीतीत पारंगत होता. आणि छत्रपती शिवरायांनी सगळ्यात मोठं काय काम केलं होतं माहिती? जी शेतकऱ्यांकडून जी वसुली व्हायची ती आकारणीवर न करता, क्षेत्रावर न करता पिकाची जी लागवड आहे त्याच्या आकारणीवर करण्याचा निर्णय घेतला, तो आज देखील लागू आहे. त्यामुळं छत्रपती शिवराय हे शेतकऱ्यांचे प्रजाहितदक्षक राजे होते. आणि एका इंग्रज शेतीतज्ञांनी म्हणजे मेजर जावीज हिनी सांगितले की जगामध्ये जमिनीची 12 वेगवेगळ्या प्रकरणामध्ये वर्गवारी करण्याचा जो राजा आहे तो छत्रपती शिवराय हेच राजे होते. तुम्हा आम्हाला अभिनंदन किंवा अभिमान वाटावा अशा पद्धतीचा इतिहास आम्हाला सांगायला खूप चांगला वाटला. मी एक नक्की सांगू इच्छितो, कार्यक्रमाला आल्याच्यानंतर छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक झाल्याच्यानंतर दक्षिण दिग्विजय मोहिमेला ज्यावेळेस छत्रपती शिवराय गेले, एक असं आजपर्यंतच्या आपल्या धर्मामध्ये लिहिलेलं असतं, जर कुठला अशा पद्धतीचा राज्याभिषेक झाला तर राजांनी बाहेर पडायचं असतं आणि दिग्विजय मोहीम करायची असते, जशी कर्णाने केली राजा झाल्याच्यानंतर तशा पद्धतीची. आणि छत्रपती शिवरायांनी दक्षिण दिग्विजय मोहीम ही केली होती. सुदैवाने आम्ही जिंजीला गेलो होतो. मला वाटलं की जिंजी म्हणजे एकच किल्ला काय की 5 किल्ल्यांचा समूह आहे जिंजी, 5 किल्ल्यांचा समूह. आणि आम्हाला मी भाग्यवान यासाठी की वेल्लोरचा किल्ला जिंकता येत नव्हता म्हणून त्या ठिकाणी साजिरा आणि गोजिरा नावाचा किल्ला त्यांनी हे केला होता. आणि त्या गुजरा किल्ल्यावरती आमचं भाग्य एवढं चांगलं की एका शिलालेखांवरती महाराजांचं शिल्प कोरलेलं होतं. खूप आनंद झाला ते शिल्प बघताना. आम्ही बॅटरी लावून बघितला. आज मोडकळीस आला आहे. आमचा इतिहास जरी हे झाला असेल तर स्फुल्लिंग मात्र कायम आहे. छत्रपती शिवरायांनी दक्षिण दिग्विजय मोहीम केल्याच्या नंतर परतीच्या प्रवासामध्ये 50,000 सैनिक होतं आणि 50,000 सैनिक वापस रस्त्यात येत असताना आम्ही यादवाड हे गाव बघितलं धारवाड जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणी मारुतीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी एक मोठं शिल्प आहे, शिल्प कोरलेलं आहे ते त्यावेळेस 350-400 वर्षापूर्वी. आणि त्या शिल्पामध्ये छत्रपती शिवरायांचा एक अभूतपूर्व गुण आम्हाला पाहायला मिळाला, अभूतपूर्व शिल्प आम्हाला पाहायला मिळालं. आणि त्या शिल्पावरती कोरलं होतं की छत्रपती शिवराय एका बाळाला दूध पाजतायत. आमच्या मनामध्ये प्रश्न पडला, की छत्रपती शिवरायांनी बाळाला कधी दूध पाजलं? छत्रपती शिवराय जगलेच 50 वर्ष, त्यांनी आपल्या मुलांना किती वेळ दिला असेल, झोपले किती असेल, स्वराज्यासाठी राबले किती असतील. माझा राजा झोपला किती दिवस हे सध्या सांगू शकत नाही, परंतु छत्रपती शिवराय म्हणजे क्युरिओसिटी झाली. माझे बंधू डॉक्टर शिवरत्न शेट्टी यांना विचारलं की नेमकं काय हे चित्र का? त्यांनी त्याचा इतिहास सांगितला. ज्यावेळेस छत्रपती शिवराय दक्षिण दिग्विजय यांची मोहीम करून परतत होते, 50,000 सैन्य होतं, विविध ठिकाणी असायचं. छत्रपती शिवरायांचं एक होतं की कुठल्याही शेतकऱ्याला त्रास देऊ नका, देटाला देखील हात लावू नका, म्हणून त्यांचा एक चांगला खत आहे त्याच्या पद्धतीचं. आणि यादवाड गावी बेलवडी म्हणून एक गडी आहे, त्या बेलवडी गडीमध्ये सैनिक दूध मागायला गेलं आणि काहीतरी दुधावरनं बाचाबाची झाली, हातघाईला युद्ध पेटलं सैनिकाचं. शेवटी बेलवडी गडीच्या विरोधात यांनी युद्ध लावताना त्यांच्या गायी पळवल्या, यांनी त्यांचे घोडे पळवल्या, तुंबळ युद्ध सुरू झालं. ईशप्रभू देसाई नावाचा जो तो गडीचा प्रमुख होता तो लढत होता. लढत असताना तो मात्र धारातीर्थी पडला आणि आपल्या मराठी सैनिकांना वाटलं की आता आपण गडी सर करतोय काय. त्याच ह्याच्यामध्ये मलम्मा, जी ईशप्रभू देसाईंची धर्मपत्नी होती, पुरुषाच्या वेशामध्ये प्रदान करून ती 2000 महिला सैनिकासह महाराष्ट्रातल्या आपल्या शिवसैनिकाशी लढली. दुर्दैवाने सखोजी गायकवाड, जे सकवारबाई ह्या छत्रपती शिवरायांच्या पत्नी होत्या, त्यांचे सख्खे भाऊ होते, त्यांनी त्या घोड्याला एक तलवार लागली आणि मल्लम्मा या खाली पडल्या, त्यांची मानखंडना करण्यात आली. अनेक इतिहास चुकीच्या पद्धतीने सांगितला जातो की त्यांना काहीतरी वाईट आरोप सखोजी गायकवाड. छत्रपती शिवरायांच्या ह्याच्यामध्ये बाई बाटिक वगैरे ह्या गोष्टीला कुठलाही थारा नव्हता, त्यामुळे छत्रपती शिवरायांचा कुठलाही, आणि ते सख्खे मेहुणे होते, त्यांनी मानखंडना केली, म्हणजे चुकीच्या पद्धतीने अटक केली असेल किंवा हातं बांधले असतील किंवा काय, मानखंडना हा शब्द त्याच्याशी योग्य लागतो. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवराय पुढे गेले होते आणि त्यांना ज्यावेळेस कळलं त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या मेहुण्याला सोडलं नाही, दोन्ही डोळे काढून त्यांना प्रचंड शिक्षा देणारा छत्रपती शिवराय वॉज ग्रेट. आणि टिल टुडे का ग्रेट आहेत? कारण आम्ही इथं आमच्या एका एका नात्याला जपण्यासाठी अनेकांची कुर्बानी देतो, पण छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वराज्यासाठी जगाच्या पाठीवरती एकच राजा होता की ज्यांनी स्वराज्याच्या हितासाठी तहासाठी पोटचा गोळा छत्रपती संभाजी महाराज सध्या ठेवले तहामध्ये, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे ग्रेट होते. जगामध्ये इतिहास सांगत असताना मी त्या ठिकाणचं जे चित्र आहे तर मी म्हटलं ह्याचा अनुभव काय आहे? तर मल्लामा देवीचं छोटं बाळ होतं, ते बाळ स्वतःच्या ह्याच्यावर घेतलं आणि ज्या दुधाहून भांडणं झालं ते दूध त्याला पाजलं आणि त्यांचं राज्य छत्रपती शिवरायांनी वापस दिलं आणि मल्लामा देवींना सावित्रीबाई देसाई ही पदवी त्याकडे दिली. म्हणून इतिहासामध्ये छत्रपती शिवराय हयात असताना एकमेव शिल्प मारुतीच्या मंदिरात मल्लम्मा देवीने कोरलं होतं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती जगाच्या पाठीशी ह्याच्यासाठीच मोठी आहे. मला आजच्या कार्यक्रमाला येत असताना खूप आनंद वाटला. कार्यक्रमाला उपस्थित जरी कार्यक्रमाला जरी उशीर झाला असेल तरी आपण खूप चांगले दर्जेदार माणसं निवड केले. पुरस्कारांचा गल्लीबोळामध्ये कचरा झाला आहे कांबळे साहेब, कचरा झाला आहे. कुणी कुठली फाउंडेशन देते, कुणी कुणालाही पुरस्कार देते. तथाकथित भाई लोक जे असतात ते पुरस्कार प्राप्त करण्यासाठी पुढं असतात, ते त्यांना फंड रायझिंग करून देतात आणि स्वतःला पुरस्कार घेऊन क्रीम बनण्यासाठी चाललेली धडपड असते. पण समाजामधून दुर्लक्षित असलेली क्रीम लोक तुम्ही पुरस्कारासाठी प्राप्त केले आणि त्यांचा योग्य सत्कार केला, म्हणून तुमचा देखील मनपूर्वक मी आभारी आहे. आजच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं आणि खरंच शिवराज्याभिषेक या दिवसाच्यासाठी मला ही इथली आठवण कायमस्वरूपी मनामध्ये ठेवेल. मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो. 24 लाख लोकांचं काम करता आलं. त्या बळावरती केंद्रावर गेलो. सुदैवाने जगामध्ये सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आमच्या माननीय पंतप्रधान मोदीजींचा आणि त्या प्रकल्पाचा प्रमुख या नात्याने मी सगळ्यात तुम्हाला नम्रपणे विनंती करतो की 12.5 कोटी लोकांचा आम्ही विमा उतरवला आहे. सगळ्यांचे आयुष्मान कार्ड काढा बाबा. लातूर फार महाग आहे, 30-32% असेल लातूर. कार्डच नसतील तर 5 लाख रुपयाचा विमा आम्हाला कशाला प्रकार देता येईल? CSC सेंटरला स्वतःच्या मोबाईलमध्ये कार्ड डाउनलोड करता येते. आमदार साहेब, तुमचं सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांचं, माझ्यासहित सगळ्यांचं कार्ड आता आम्ही सिस्टममध्ये हे केलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती, तशी वेळ तुमच्यावर येऊ नये, परंतु वेळ येण्यापूर्वी आपण सुसज्ज असलं पाहिजे, कारण प्रकृती अस्वस्थता ही आपल्या हाती नसते. म्हणून विनंती माझी, येणाऱ्या काळामध्ये आयुष्मानचं कार्ड आपल्या प्रत्येकाच्या खिशामध्ये असलं पाहिजे, एवढीच विनंती करतो. बाकी उपचाराची जबाबदारी माझ्याकडे घेतो. थांबतो. जय हिंद, जय महाराज. धन्यवाद.
धन्यवाद सर.